पश्चिम रेल्वेची डहाणूकडची वाहतूक विस्कळीत झाली आहे. सफाळे ते केळवे रोड दरम्यान रेल्वे गाडीत बिघाड झालाय. गुजरातकडे जाणाऱ्या या गाडीमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याची माहिती आहे. डहाणूकडे जाणाऱ्या गाड्यांचं वेळापत्रक कोलमडलेलं आहे. पालघर पश्चिम रेल्वेच्या पालघरमधील सफाळे आणि केळवे रोड रेल्वे स्थानकाच्या दरम्यान बिकानेर एक्सप्रेसच्या इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली. डहाणूपर्यंत धावणारी उपनगरीय रेल्वे सेवा विस्कळीत झालेली आहे. डहाणूकडे जाणाऱ्या डाऊन मार्गावरील लोकल गाड्या 20 ते 25 मिनिटं उशिरानं धावत आहेत. डाऊन मार्गावरील पश्चिम रेल्वेच्या लांब पल्ल्याच्या गाड्यांवर देखील परिणाम झाला असून अप लाईनवरील वाहतूक सुरळीत सुरू आहे. डहाणूकडे जाणाऱ्या गाड्यांचं वेळापत्रक कोलमडलेलं आहे. सफाळे ते केळवे रोड दरम्यान रेल्वेमध्ये तांत्रिक बिघाड झालेला आहे, त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. हर्षद पाटील आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. हर्षद, नेमका काय बिघाड झालाय आणि सध्याची काय परिस्थिती आहे?
बिकानेर एक्सप्रेस जी मुंबईकडून गुजरातकडे जाते त्या गाडीला सफाळे आणि केळ्यामध्ये बिघाड झाला होता. मात्र सध्या गाडी दुरुस्ती झालेली आहे आणि गाडी ही आता मार्गस्थ झालेली आहे. मात्र त्याचा परिणाम आहे तो उपनगरी लोकल सेवेवर पडलेला आहे. डहाणूकडे जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या 10 ते 15 मिनिटं उशिरा धावत आहेत. त्यामुळे बऱ्याच स्थानकांवर जे प्रवासी आहेत ते खोळ अडकलेले आहेत. त्यामुळे एक संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे जी परिस्थिती आहे ती सध्या गर्दी पाहायला मिळते आणि एकूणच काही वेळातच हे सर्व पूर्ववत होईल. मात्र सफाळे ते आणि केळवा बीच च्या दरम्यानमध्ये ही जी ट्रेन बिघडल्यामुळे त्याचा परिणाम पश्चिम रेल्वेवर झाला होता.
निश्चितच धन्यवाद हर्षद या सविस्तर माहितीसाठी.